आज पुणे आय बी या ठिकाणी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेची या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये परभणीमध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी संविधानाच्या प्रतीची जे अवमान करण्यात आले, त्या अवमान करणाऱ्या इस्माच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्या त्याचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी सर्वजण आपण पॅन्थर आर्मीची ही टीम पुणे शहराची या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एकमुखानं आपलं ठरलं की हे जे काय संविधान विरोधी जे लोक आहेत आणि आता जो जर संविधानाच्या विरोधात ज्यांनी म्हणजे गैरकृत्य केलेलं आहे त्या व्यक्तीला महाराष्ट्र राज्य सरकारने तात्काळ अटक केलेली आहे, पण त्याला देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करावी ही मागणी आहे. आणि जर का प्रशासनाने याची गंभीर दखल नाही घेतली तर पॅन्थर आर्मी उग्र स्वरूपाचं आंदोलन करेल. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन या सगळ्या प्रश्नावर संविधान विरोधी लोकांचा एक एल्गार म्हणून पॅन्थर आर्मी आक्रमक पद्धतीने या ठिकाणी लढा देत आहे. आज या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आपले मोहम्मदभाई चाचा होते, त्याचबरोबर पुणे शहराचे कार्याध्यक्ष जावेदभाई जावेदभाई शेख, त्यानंतर आपले औसत चाचा, आमच्या महाराष्ट्राचे संघटक लक्ष्मी कुंबळेजी आणि आपले नव्याने आलेले सर्व पदाधिकारी, या सर्वांच्या वतीनं परत मी एकदा परभणीच्या या संविधानाच्या अवमानाच्या प्रश्नाच्या संदर्भातनं जाहीर निषेध करतो आणि त्या इस्मावर महाराष्ट्र राज्य सरकारने तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.